भीमराव रामजी आंबेडकर भारतीय कायदेतज्ञ, राजकारणी, स्वातंत्र्योत्तर काळातील भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व, महामानव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला तो मध्य प्रदेशच्या महू गावामध्ये. महार कुटुंबातील रामजी आणि भीमाई यांच्या कुटुंबात अठराशे एक्क्याण्णव साली चौदा एप्रिल रोजी भीमबाळ जन्माला आला. पण या कुटुंबाचं मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे. या भीमबाळाचं प्राथमिक शिक्षण साताऱ्याच्या कॅम्प स्कूलमध्ये झालं. अस्पृश्य वर्गातील मुलगा म्हणून याला नेहमीच शिक्षणासाठी बाजूला बसवलं जाई. अठराशे अठ्ठ्याण्णव साली यांचं कुटुंब मुंबईत स्थायिक झालं. एकोणीसशे सात साली भीमराव मॅट्रिक पास झाले. त्यानंतर एल्फिन्स्टन महाविद्यालयातून त्यांनी बी एची पदवी संपादित केली. ही पदवी संपादित करणारा अस्पृश्य वर्गातील हा पहिला विद्यार्थी होय. याच काळात त्यांचं लग्न झालं ते नऊ वर्षांच्या दापोलीच्या रमाबाईशी. अस्पृश्य समाजातील या मुलाची शिक्षणाची भूक पाहता बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांनी अमेरिकेतील शिक्षणासाठी पंचवीस रुपये प्रति महिना शिष्यवृत्ती देऊ केली. त्यानंतर भीमरावानं न्यूयॉर्कच्या कोलंबिया युनिव्हर्सिटीतून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रामध्ये पदवी संपादित केली. आणि याच वर्षी त्यांना एक आनंदाची बातमी देखील मिळाली, ती म्हणजेच त्यांच्या कुटुंबात यशवंत नामक बाळ जन्माला आलं. एकीकडे शिक्षणाची भूक भागवत असताना भीमरावाचा अठराशे शहाण्णव साली आईचा आधार हरवला, तर एकोणीसशे तेरा साली वडील रामजी आजारपणामुळे मुंबईत निधन पावले. कुटुंबावर दुःखाचं संकट कोसळलेलं असताना यांनी शिक्षणाकडे पाठ फिरवली नाही. एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सतरा सालापर्यंतचा भीमरावाचा प्रबंध पीएच डी ही पदवी मिळवण्यासाठी कारणीभूत ठरला. यावेळेस भीमराव केवळ पंचवीस वर्षांचे होते. शिक्षणामध्ये पदोन्नती करणाऱ्या भीमरावानं अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष देऊ केला. त्या काळात तत्कालीन दलित व मागासलेल्या समाजासाठी त्यांच्या मनात तळमळ निर्माण झाली आणि त्यातूनच एकोणीसशे सत्तावीस साली पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचा यशस्वी सत्याग्रह केला. अस्पृश्यांना हिंदू देवळांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी नाशिकमध्ये काळाराम मंदिर सत्याग्रह केला. याच वेळेस ते राजकारणातही सक्रिय झाले होते.
एकोणीसशे वीसच्या सुमारास आंबेडकर दलितांचे एक नामवंत राजकीय नेते बनले होते. इतकंच नव्हे तर दलितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी पुणे करारही केला. दलित समाजाच्या उद्धारासाठी लढत असताना आणि शिक्षण घेत असताना खंबीरपणे पाठीशी उभ्या असणाऱ्या रमाबाईचं एकोणीसशे पस्तीस साली निधन झालं. पण तेव्हा खचून न जाता आंबेडकरांनी त्यांचा लढा असाच चालू ठेवला. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवले मुक्कामी आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी झटणारा हाच व्यक्ती प्रज्ञा, शील आणि करुणा हे गुण अंगीकारू लागला आणि एकवीस वर्षे प्रस्थापित धर्मांचा अभ्यास करून त्यांनी बौद्ध धर्माची निवड केली. एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी नागपूरच्या भूमीमध्ये लाखो दलित बांधवांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. अस्पृश्य समाजाला न्याय मिळावा यासोबतच त्या समाजानं शिकावं यासाठी भीमराव कायम झटत होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे पितो तो कधीही गुरगुरल्याशिवाय राहत नाही, असं म्हणणाऱ्या आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून मुंबईत सिद्धार्थ कॉलेज तर औरंगाबादला मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. या काळात एकीकडे स्वातंत्र्याचा लढा सुरू होता तर दुसरीकडे भारतीय संविधान करण्याचं काम सुरू झालं होतं. संविधान निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम भीमराव रामजी आंबेडकरांनी केलं ही भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे बावन्न साली कोलंबिया युनिव्हर्सिटीनं डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी संपादित केली आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावानं त्यांना अवघं जग ओळखू लागलं. बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या काळच्या अनेक शाहिरांनी जनजागृती केली. माझ्या दहा भाषणांसमोर शाहिरांचं एक गाणं आहे असं म्हणून बाबासाहेबांनी या शाहिरांचा गौरवही केला. अशा या भीमरावाला बालपणापासूनच चित्रकलेत विशेष रुची होती. इतकंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रसंगी व्हायोलिनही वाजवलं. माझी आत्मकथा, हिंदू धर्माचे तत्वज्ञान आणि दलितांचे शिक्षण यांसारखी पुस्तकंही त्यांनी लिहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या निळ्या वादळानं माणसाला माणसासारखं जगायला शिकवलं. या महापुरुषाचं निर्वाण झालं ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी. तेव्हा अवघा बहुजन समाज आक्रोश करून रडू लागला, कारण तेव्हा दलित समाजाचा कैवारी हरपला होता. अवघ्या जगात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी पुन्हा होणे नाही.
वर्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
चोचितला चारा देत होता सारा,
सोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा,
आईचा उबारा देत होता सारा.
भीमाई परी चिल्या पिल्यावरी,
भीमाई परी चिल्या पिल्यावरी,
पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
बोलतात सारे विकासाची भाषा,
बोलतात सारे विकासाची भाषा.
लोपली निराशा आता, लोपली निराशा,
लोपली निराशा आता, लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी,
सात कोटी मधी विकासाच्या आधी. विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
झाले.